कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय हायड्रो गांजा तस्करीचा पर्दाफाश, पोलीस हवालदारासह आठ जण अटकेत, पोलिसांमार्फत त्र्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त. वंदे भारतसह तेजस एक्सप्रेसचे पावसाळी आरक्षण अखेर खुले, दहा जून ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत होणार अंमलबजावणी. कैलासवासी धुर्बाराव कदमांची पन्नासावी पुण्यतिथी साजरी, संपूर्ण जिल्ह्यातून अनेक मान्यवर उपस्थित, भावपूर्ण वातावरणामध्ये पन्नासावी पुण्यतिथी साजरी. आणि कामगार दिनानिमित्त मनसेचे जयेंद्र कोठारकर करणार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. साखरी नाटे येथे सुरू असलेल्या जेटी विरोधात उपसले उपोषणाचे हत्यार. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत आंतरराष्ट्रीय हायड्रो गांजा तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. नेरूळ सेक्टर पंधरा येथील सापळ्यातून आशिष गवारे व अहमद ऑलगी यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून दोन लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा सतरा पूर्णांक एकोणीस ग्रॅम हायड्रो गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आकाश मौर्या हा आरोपी पळून गेला असून तपासात उघडकीस आले की आरोपी सुनील बंगेरा व साहिल लांबे हे थायलंडहून गांजा एअरपोर्ट मार्गे मागवत होते. हा गांजा कमलेश चांदवानी उर्फ केके याच्या माध्यमातून कस्टम कार्यालयातून बाहेर काढला जात होता. या प्रक्रियेत परदेशी टपाल कस्टममधील अधिकारी प्रशांत गौर याचाही सहभाग असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलिसांमार्फत देण्यात आली आहे, पाहूयात.
आपण चौदा तारखेला ने- नेरूळ सेक्टर पंधरामध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजाची किंवा अंमली पदार्थाची विक्री होती आहे अशी माहिती जेव्हा ए एन सी युनिटला मिळाली तेव्हा आमचे पी आय संदीप निगळेंची टीम त्या ठिकाणी गेली. अ, जेव्हा त्याच्या टेरेसवरती अ, त्यांनी रेड केली तेव्हा तिथे टोटल तीन आरोपी त्यांना दिसले. त्यातले दोन आरोपी त्यांनी इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला. त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी आर खाली गुन्हा दाखल झाला. ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले, ज्यांना अ, पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एन डी पी एसचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एक एजंट आहे, अ, त्या एजंटलासुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते त्या कस्टम अधिकाऱ्यालासुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केलं गेलं, कॅश देऊन त्याचं यू एस डी टीमध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या केकेसोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे. मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
त्यापैकी एक.
kokan रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या वंदे भारतसह तेजस एक्सप्रेसच्या पावसाळी वेळापत्रकानुसार दहा जूनपासूनचे आरक्षण अखेर खुले झाले आहे. त्यामुळे प्रवाशांचा गोंधळ दूर झाला आहे. kokan मार्गावरती दिनांक दहा जून ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत पावसाळी वेळापत्रकाची अंमलबजावणी होते. रेल्वेचे आरक्षण प्रवासाच्या एकशे वीस दिवस आधी खुले होते. मात्र गाड्यांचे पावसाळी वेळापत्रकच जाहीर न झाल्याने C S M T Madgaon Vande Bharat एक्सप्रेससह तेजस व एल टी टी एक्सप्रेसची पावसाळ्यातील आरक्षित तिकीटं मिळत नव्हती. मात्र I R C टीच्या संकेतस्थळावरून दहा जून नंतरच्या दोन्ही गाड्यांचे आरक्षण सुरू झाल्याने प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी जामगे गावातील कैलासवासी धुर्बाराव श्रीपद कदम यांची पन्नासावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कैलासवासी धुर्बाराव कदम हे थोर समाजसेवक होते. त्यांच्या जीवनकाळामध्ये त्यांनी अनेक अडल्या नडलेल्यांना सढळ हस्ते मदत केली आहे. जात धर्म पंथाच्याही पलीकडे जाऊन त्यांनी अनेक गरजूंना अडीअडचणीच्या वेळी मदत केल्याने त्यांचे संपूर्ण पंचक्रोशीसह जिल्ह्यामध्ये नावलौकिक होते. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमावेळी सर्व कुटुंब व दापोली खेड मंडणगड तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी दहा वाजता जामगे गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ विचारवंत चंद्रकांत उर्फ नाना कदम यांच्या हस्ते त्यांच्या स्मारकास विधिवत पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी हबप सौ वीणाताई महाडिक यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित केले होते. पंचक्रोशीत अनेक मान्यवरांनी कैलासवासी धुर्बाराव अर्थात धुरू अण्णा यांच्या जीवनावरती मनोगत व्यक्त केले. त्यानंतर वृद्धाश्रम येथील वृद्धांना त्यांचे मुलगे एकनाथ कदम व रमेश कदम यांनी अत्यावश्यक भेटवस्तू दिल्या. कैलासवासी धुर्बाराव कदम यांचा पन्नासावा पुण्यतिथी कार्यक्रम भावपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला.
खेड शहराजवळील भडगाव येथील श्रीकृष्ण क्रिकेट क्लबच्या वतीने श्रीकृष्ण मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित क्रिकेट स्पर्धेत सूरज बळीराम जोगळे यांच्या मालकीचा संघ संघर्ष चॅलेंजर संघ भडगाव प्रीमियर लीग चषकाचा मानकरी ठरला आहे. या स्पर्धेत एकूण नऊ संघ सहभागी झाले होते. भडगाव येथील श्रीकृष्ण मंदिरासमोरील मैदानात तीन दिवसीय प्रकाश झोतातील स्पर्धेत सुरेश सीताराम कानिम यांच्या साई मोर्या संघाने उपविजेतापद पटकावले. उत्कृष्ट फलंदाज सुशांत कानिम, उत्कृष्ट गोलंदाज ओंकार सौंदरे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक स्मित काटकर व ऑरेंज कॅपचा सौरभ उसरे, पर्पल कॅपचा ओंकार सौंदरे तर मालिकावीराचा मानकरी विशाल सौंदरे ठरलाय. विजेत्या संघर्ष चॅलेंजर संघास सात हजार रुपये व उपविजेत्या साई मोर्या संघास पाच हजार रुपये व आकर्षक चषक देऊन मधुकर पाष्टे, राजेश भुवड करणे व संतोष उसरे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. बक्षीस वितरण सोहळ्याला श्रीकृष्ण मंदिर देवस्थान कमिटीचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी श्रीकृष्ण क्रिकेट क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. शिंदेंच्या शिवसेनेत कोणाला प्रवेश द्यायचा असेल तर माझी परवानगी लागेल असे सांगणारे खासदार narayan rane हे भाजपचे खासदार आहेत की शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत असा खोचक सवाल शिवसेना उबाठा पक्षाचे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे. थोरल्या मुलाच्या राजकीय पुनर्वसनासाठी narayan rane शिंदेंना किती वेळा भेटले हे राणेंनी जनतेसमोर जाहीर करावे असे आवाहन देखील उपरकर यांनी केले आहे.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत की भाजपचे खासदार आहेत? कारण राणे आज शिंदेना कोण कोण भेटतं आणि कोण कोण भेट भेटत नाही त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. आणि शिंदेच्या मध्ये मी भेटलो मधी तेव्हा राणे भेटले, वैभव नाईक भेटला तेव्हा राणे भेटले, म्हणून आम्ही शिंदेच्या प्रवेश करतो अशा प्रकारचं राणे जर उहापोह करत असतील तर राणेंनी पहिलं सांगावं की आपण शिंदेना का भेटत होता, आपण शिंदेना वारंवार का जात होता. ते आम्हाला माहिती आहे की आपल्या मोठ्या मुलाचं पुनर्वसन करण्याकरता शिंदेचे तुम्ही वारंवार जाऊन तुमचे पादत्राणं झिजवत होता आणि आपल्या मुलाला काही करून आमदारकीचं तिकीट द्या अशा प्रकारची तुम्ही सातत्याने विनवणी करत होता. राणेंनी मात्र सांगावं, शिवसेना सोडल्यानंतर राष्ट्रवादीकडे किती वेळा गेले, काँग्रेसच्या मार्गरेट अल्वा, प्रभा राव यांच्याकडे किती वेळा गेले आणि मग त्याच्यातून किती वेळा गेले आणि ते मुख्यमंत्र्याचा शब्द जो त्यांनी शब्द दिला तो त्यांनी पाळला नाही म्हणून परत मधल्या काळात काँग्रेस सोडली.
परत काँग्रेसमध्ये गेले, रक्ताळ त्या काळात रक्ताळलेले हात हे सर्व आम्हाला आठवत आहे. तर राणेंनी आपल्या निष्ठेबद्दल बोलू नये आणि दुसऱ्याच्या निष्ठेबद्दल त्यांनी कधी विचार करू नये.
तसेच राणेंनी धुतल्या तांदळासारखे राहू नये, जमिनी कशा घेतल्या हे जनताच सांगेल असं देखील परशुराम उपरकर यांनी म्हटलं आहे.
राणे जमिनी बळकावल्या नाही बळकावल्या नाही म्हणतात, मग एअरपोर्टच्या लगतच्या नऊशे तेहतीस हेक्टरवरती पेन्सिलने लिहून जे राणेंच्या कुटुंबाच्या जमिनी ज्या आहेत त्या स्वस्त दरात का घेतल्या? कारण राणेंचे जास्त त्यावेळेचे एअरपोर्टचे दर दीडशे रुपये गुंठ्यानी होता आणि आपण त्या स्वस्त दरात घेऊन त्या जमिनी आजही तिथे आहेत. राणेंनी अनेक ठिकाणी अशा स्वस्त दरात जमिनी घेतलेल्या आहेत. कॉलेजची असून दे, कॉलेजच्या जमिनीच्या लगत असून दे, ते सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे राणेंनी स्वतः धुतल्यासारखं राहू नये. सर्व कॉलेजची घेतलेल्या जमिनी त्या लोकांना कशा घेतल्या, काय घेतल्या, त्या तिकडची जन जनताच तुम्हाला सांगेल.
मंत्री आदिती तटकरेंना एक मे महाराष्ट्र दिनी एक दिवसासाठी झेंडावंदनाचा मान देण्यापेक्षा कायमस्वरूपी हा मान द्यावा अशी मागणी भाजप नेते पंडित पाटील यांनी केली आहे. प्रशासनावर अंकुश व जिल्ह्याच्या विकासाला गती मिळावी यासाठी रायगडला कायमस्वरूपी पालकमंत्री पद मिळाले पाहिजे अशी देखील मागणी माजी आमदार भाजप नेते पंडित पाटील यांनी केली आहे.
माझ्या आज पण ठाम मत आहे की रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा जिल्हा आहे आणि औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन पर पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. इतर राज्यामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यापेक्षा रायगड जिल्हा महत्त्वपूर्ण. इथे अनेक प्रकल्प आहेत, दोनशे चाळीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि अतिरेक्यांची कारवाई चालू आहे. अशा वेळी इथे कायमस्वरूपी पालकमंत्रीपद असावं अशी माझी आज पण मागणी आहे आणि उद्या पण राहील. पण आज पुन्हा एकदा आदिती तटकरेंना तो झेंडावंदनाचा मान एक दिवसासाठी त्यांनी दिलेला आहे, एक दिवस उद्या एक मेसाठी. हे जर कायमस्वरूपी त्यांना दिला असता तर मला अधिक आनंद वाटला असता, कारण आदिती तटकरे ऑलरेडी पालकमंत्रीपद म्हणून त्यांनी काम केलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. पण शिंदे सेना आणि राष्ट्रवादी यांच्यातले मतभेद लवकरात लवकर सुटले पाहिजेत, कारण ह्याच्यामुळे कर करमणूक होते. झेंडावंदनाचा विषय आला की ते दोन्ही पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करतात आणि खऱ्या अर्थाने हा उद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर शिंदे सेनेचे नेते एकनाथजीराव शिंदे, भरतशेठ गोगावले यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबरोबर बैठक करून हा वाद तात्काळ मिटवावा, जेणेकरून रायगड जिल्ह्याला कायमस्वरूपी पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाची बैठक नाही, अनेक कार्य अधिकाऱ्यांवरती नियंत्रण नाही आणि त्याचा गैरफायदा प्रशासन घेते. कारण झेंडावंदन करणे आणि प्रत्यक्ष पालकमंत्रीपद असणे ह्याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे आज जिल्ह्याचं रायगड जिल्ह्यासारखा महत्त्वपूर्ण जिल्हा जो महाराष्ट्र सरकारला फार मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू देतो आणि त्या जिल्ह्यामध्ये टांगती तलवार ठेवलेली आहे. माझी अपेक्षा आहे की राज्य सरकारने तात्काळ त्याचा निर्णय घ्यावा आणि हे युतीचं सरकार आहे आणि हे सरकार आणण्यामध्ये शिंदे सेनेचं फार मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे. eknath shinde यांनी जे निरनिराळ्या योजना आणल्या आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा युतीचं सरकार आलं. भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी यांच्यामुळे सुनील तटकरे खासदार झाले. पण हा त्यांनी वाद अधिक न करता, जनतेमध्ये करमणूक न होता हा वाद सामंजस्याने सुटला पाहिजे आणि रायगडला कायमस्वरूपी पालकमंत्री मिळाला पाहिजे अशी माझी ठाम मागणी आहे.
जामगेगाव मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री सुरेश भाऊ कदम तसेच मंगेश कदम व मोठे बंधू रमेश कदम यांच्या नवीन घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा समारंभ पार पडला. यावेळी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभास संपूर्ण कदम कुटुंबीय तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी, मान्यवर, बंधू भगिनी तसेच बाळ गोपाळ उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी श्री सत्यनारायणाचे आशीर्वाद घेऊन तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी कोकणातील प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी कदम कुटुंबियांना भेट देऊन शुभेच्छा दिल्यात व श्री सत्यनारायणाचा आशीर्वाद देखील घेतला. यावेळी कदम कुटुंबियांकडून माननीय आप्पा कदमांचा स्वागत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माननीय आप्पा कदमांसमवेत ज्येष्ठ पत्रकार तसेच माझे कोकण न्यूज चॅनलचे संपादक सदानंद उर्फ बुवा जंगम, I B N लोकमतचे पत्रकार चंद्रकांत बंदकर, रमेश कदम, सुरेश कदम, मंगेश कदम व सर्व कदम कुटुंबीय उपस्थित होते. राजापूर तालुक्यातील साखरी नाटे येथे होत असलेल्या मच्छीमारी जेटी विरोधात मनसेचे जयेंद्र कोठारकर तसेच ग्रामस्थ हे एक मे कामगार दिनानिमित्त रत्नागिरीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तसेच रत्नागिरी जिल्हा प्रशासन, राजापूर तालुका प्रशासन जोपर्यंत कारवाई करत नाही तसेच मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत जयेंद्र कोठारकर हे आमरण उपोषण करणार आहेत.
सव्वीस जानेवारीला आम्ही पाण्यात उतरून साखरी नेठे साखरी नाठे तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल आपल्या राजापूर तालुक्याचे प्रांत मॅडम जास्मिन मॅडम म्हणून आल्या होत्या. त्यांनी आमचं आंदोलन थांबवलं आणि सांगितलं तुमच्या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करतो आणि त्या ठिकाणीचं साखरी नाटेचं काम हे थांबवलं होतं. परंतु सहा फेब्रुवारीला पुन्हा ते काम चालू झालं. म्हणून मी जलसमाधीचा निर्णय घेतला होता. राजापूर तालुक्याचे आमदार यांनी ते आंदोलन थांबवलं, परंतु आजपर्यंत मला कुठलाही न्याय मिळाला नाही. त्यासाठी एक मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर मी उपोषणाला आमरण उपोषण करणार आहे. त्याचे प्रमुख मुद्दे असे आहेत. साखरीनाटी येथील जेटी मंजूर असून त्याचं काम हे धाऊलोली या ठिकाणी चालू आहे, ते कसं? दोन, कोणतेही भूसंपादन न करता हा प्रोजेक्ट सँक्शन केला गेला, त्या प्रोजेक्टचे आजपर्यंत मोजणीही झालेली नाही. तीन, भूमिपूजन आठ फेब्रुवारी भूमिपूजन आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालं, परंतु ऑर्डर ही दुसऱ्या दिवशी निघालेली आहे. चार, कांदळवन, तिथे कांदळवन आहे, ते कांदळवन नष्ट होण्याच्या तयारीत आहेत, त्याच्यामुळे हे सर्व नियम निष्कर्ष अटी शर्ती हे धाब्यावर बसवले आहेत कॉन्ट्रॅक्टरने. पाच, महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळी जनसुनावणी झाली त्या जनसुनावणीत आम्ही तेरा मुद्दे काढून आक्षेप घेतलेला होता. जनसुनावणीला संपूर्ण अहवाल हा पाचशे पानाचा अहवाल हा संपूर्ण इंग्रजीमध्ये आहे, त्याचा संक्षिप्त रूपामध्ये दहा पानामध्ये त्यांनी हे केलं आहे. तो जनसु तो अहवाल अजूनपर्यंत मराठीमध्ये केलेला नाही. सहावा, मातीचा भराव एवढा केलेला आहे, सत्तर ते ऐंशी हजार ब्रास माती त्या ठिकाणी टाकली गेली आहे, त्याची कोणतीही रॉयल्टी भरली नाही, फक्त तीन हजार ब्रास माती तिथे टाकलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई व्हावी, असे अनेक माझे मुद्दे आहेत. यासाठी मी हे उपोषणाला बसत आहे.
खेड तालुक्यातील चिंचघर दस्तुरी येथील आपल्या जागेवरती अतिक्रमण केले म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे पाच वेळा उपोषणाला बसले होते. लेखी आश्वासनानंतर देखील बांधकाम विभागाकडून ते अतिक्रमण अद्याप हटवले नसल्याने एक मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा परकार यांनी दिला आहे.
सलग पाच वेळा उपोषणाला बसलेल्या परकार यांना पाचव्या उपोषणावेळी देखील नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितले. परकार यांच्या जागेतील अतिक्रमण ऑक्टोबर महिन्यात बांधकाम विभागामार्फत हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप त्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यात आलेले नाही. याउलट वर्षभरापूर्वी झालेल्या अतिक्रमणामध्ये वाढ झाली आहे. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परकार यांनी पहिलं उपोषण केलं होतं. एक वर्ष उलटूनही अद्याप प्रशासनाकडून कोणतीच कारवाई न केल्याने महम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे एक मे दोन हजार पंचवीस रोजी जोपर्यंत त्यांच्या जागेतील अतिक्रमण हटवले जात नाही तोपर्यंत बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी पाच वेळेला उपोषण केलेलं होतं. मला लेखी आश्वासन देऊन माझं उपोषण स्थगित केलं होतं, पण त्या आश्वासन फक्त लेखीच राहिलं, त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. मग बांधकाम खात्यावाले खोटे लिहून देतात की दोन दुकानं तोडले, चार दुकानं तोडलेत, तोडून घेतलेत, मग मग परंतु काही तोडलेले नाही. फक्त ते रिपेअर करायला त्यांनी खोललं होतं, त्याची फोटो काढून पाठवतात आणि लिहून जिल्हाधिकाऱ्याला किंवा तहसीलदारला, पोलीस स्टेशनला, चिपळूण बांधकाम खात्याला, बांधकाम खात्यावाले खोटे खोडसाळ लिहून पाठवतात आणि दिशाभूल करतात. हे बांधकाम खात्यावाले का तोडत नाही हे मला काही कळत नाही. आणि त्यामुळे आता पा लेखी दिलेलं असून आश्वासन काही एक वर्षभरात काही कारवाई न केल्यामुळे पहिल्यांदा मला पंधरा मार्चला तोड चोवीसला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं, त्याच्यानंतर एकोणीस मार्चला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं, त्याच्यानंतर अकरा जूनला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं, त्याच्यानंतर ऑक्टोबरला तोडतो म्हणून लेखी दिलं, च ऑक्टोबर चोवीसला. पण आजपर्यंत काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे मला आता स्थगित केलेलं उपोषण चालू करावे लागत आहे.
अतिक्रमण केलेल्यांवर कारवाई न करता जागा मालकाकडेच जागेचे कागदपत्र दाखवण्याची वेळ परकार यांच्यावर का आली, असा देखील प्रश्न या कारवाई दरम्यान उपस्थित होतोय. अतिक्रमण हटवण्याचे लेखी आदेश आले असताना देखील वर्षभरामध्ये प्रशासन अतिक्रमण हटवण्यास सपशेल फोल ठरल्याने अतिक्रमण करणारे आणि प्रशासन यांच्यामध्ये मिलीभगत असल्याचा आरोप देखील परकार यांनी केला आहे.
एक वेळेला ते तहसीलदार, सर्व अधिकारी, बांधकाम खात्यावाले सर्व तिकडे माझ्या जागेत घेऊन गेले होते. तिथे मलाच विचारतात, तुमचे सातबारा दाखवा, तुमचे नकाशा दाखवा, तुमचं बिनशेती झालेलं दाखवा. परंतु अतिक्रमण केलेल्याला काही न विचारता, त्याला काही न बोलता व त्याच्याजवळ काही कागदपत्र न मागत, फक्त माझ्याजवळ उलटेच मागतात. आणि असं तरी मला डॉट झालेलं आहे की काहीतरी त्यांची मिलीभगत असून त्यांनी बांधकाम करायला परवानगी दिलेली असली पाहिजे. कारण मला लि बोलतात अतिक्रमणवाल्याला मुद्दत पाहिजे आहे. अहो, त्यांनी बांधकाम करताना काय तुमच्याजवळ मुदत घेतली होती की काय, इतक्या वर्षाची की काय?
जागेवर केले असलेले अतिक्रमण हटवले गेले असल्याचे पत्र बांधकाम विभागामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते, परंतु सध्या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
मला तरी असं डॉट झालेलं आहे की प्रशासन बा अतिक्रमणाला बांधकाम खात्यावाले मिळलेले असलेले पाहिजे. कारण ह्या मला तुझं फुल डॉट झालेला आहे. कारण इतके व दीड वर्ष मला नाचवतात, लेखी आश्वासन देऊनसुद्धा फसवणूक करतात. आणि माझं तरी आणि जो जिल्हाधिकाऱ्याचा किंवा प्रांतचे बांधकाम खात्यावाले लेखी देऊन आम्ही तोडले, हे केले, सर्व खोटे लिहून देऊन त्याची दिशाभूल करतात. तेव्हा या प्रशासन झोपलेलं आहे की असलं असं मला वाटतं की प्रशासन झोपेत आहे.
बरं, तुम्हाला या क- लेखी कागदपत्रांमध्ये त्यांनी अ, तुमच्या विरोधात की तुम्ही अ, प्रशासनाची दिशाभूल करताय, तुम अ, तिथले गाळे तोडून दिलेले असताना देखील तुम्ही उपोषणाला बसताय असं देखील त्यामध्ये लिहिलेलं आहे. यात ख किती खरं आहे आणि किती खोटं आहे?
त्यांनी काही तोडलेलं नव्हतं. जेव्हा त्या अतिक्रमणवाल्यांनी पावसाला आल्यामुळे वरचं छत प्लास्टिक किंवा पत्रे काढली होती रिपेरिंगसाठी, त्याचे फोटो काढून मला दाखवले. तिथले गाले एकही तोडलेले नाही. आत्ता पण मी व्हिडिओ दिलेला आहे, त्यावेळेला पण मी व्हिडिओ दिला होता. कारण माझी मा ते जेव्हा तोडले बोलल्यानंतर मी माणसाला पाठवली होती बघायला, मी उपोषणाला बसलेलो होतो, पण त्यांनी काही कुणी तोडलेलं नाही. बलके जास्त केले पण कमी नाही, कारण तिथे नितीन शिर्के याचं फक्त सब्जीचं दुकान होतं. आता त्यांनी वडापावचं पण काढलं, त्यांनी बुर्जीचं पण काढलं, सर्वच त्यांनी काय तिथे केले.
परकार यांना सलग पाचव्या उपोषणावेळी देखील नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितले, परंतु यावेळी जीवाचे बरे वाईट झाले तर उपोषण मागे घेणार नसल्याचा पावित्रा परकार यांनी घेतलाय.
त्यावेळेला जोपर्यंत तोडलेत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण स्थगित करणार नाही. गेल्या टायमिंगला रिक्वेस्ट मी मला मजबूरून मानावी लागली तहसीलदारची आणि पोलीस स्टेशन पोलीस इन्स्पेक्टरची, कारण मा तब्येत माझी भयंकर खराब झाली होती. माझी शुगर चाळीसवर आली होती, बी पी फुल वाढलं होतं. डॉक्टरनी हे के बोलल्यामुळे ते मा मला रिक्वेस्ट केले, बघा तुमच्या जीवाचं पण बघा आणि आमचं मान ठेवा आणि मी पाऊस गेल्यानंतर न ऑक्टोबरला मी तोडून घेतो आणि आम्ही शंभर टक्के तोडून घेऊ असं मला त्याला आश्वासन दिलेलं होतं. पण परंतु आजपर्यंत ते तेव्हा बांधकाम खात्यावाले पण तिथे होते, सर्वांनीच दिलेलं होतं. पण मी त्यांचं तहसीलदार पण होते, लिहून दिलं, त्याचं मान ठेवून मी आणि त्यावेळेला स्थगित केलं. पण आता मला काही झालं तर प काय झालं तर त्या त्याचे जुमेदार बांधकाम खात्यावाले आणि त्याला हे असणारे प्रशासन, जबाबदार असणारे प्रशासन हे जुमेदार राहील.
महत्त्वाचं म्हणजे परकार हे सत्तर वर्षांचे असून ते शारीरिकदृष्ट्या देखील सशक्त नाहीत. उपोषणावेळी जर काही बरे वाईट झाले तर त्याला सर्वस्वी जबाबदार खेड प्रशासन असेल असे देखील त्यांनी ठणकावून सांगितले आहे.
डायबिटीस आहे, स्टोन आहे, त्याच्यानंतर माझे बी पी हाय आहे, हार्ट पेशंट आहे मी, त्याच्यामुळे आणि माझी वय सत्तर आहे, सत्तर पूर्ण झालेली आहे. तरी मला माझ्या जीवाचा मला धोकाच आहे, कारण मी आता जीवा धोक्यातच जीव टाकून मी उपोषणाला बसणार आहे.
ब्याऐंशी शुगर आहे म्हणजे सकाळपर्यंत अजून तुमची डाऊन होणार, तुम्ही जर खाल्लं नाही काय तर ना, परत तुम्ही चक्कर येऊन पडू शकता इथे. हा, ॲडमिट व्हायला लागेल, साहेबांना कळवा.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.